नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा मेघडे.
माझ्या भागाचा सर्वांगीण विकास करणे हे माझे आद्य कर्तव्य आहे, मेघाताई भागवत. इंदोरीत मेघाताई भागवत यांचे जोरदार स्वागत, माता भगिनींचा ठाम पाठिंबा. इंदोरी परिसरातील प्रत्येक घरातून मिळणारे प्रेम, आपुलकी आणि भक्कम पाठिंबा पाहून मन भारावून गेले, अशी भावना मेघाताई भागवत यांनी व्यक्त केली. IndoriVarale जिल्हा परिषद गटाच्या भाजपा शिवसेना महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ मेघाताई प्रशांतदादा भागवत यांच्या स्वागतासाठी माता भगिनींनी केलेला स्नेहपूर्ण आणि उत्स्फूर्त सत्कार खरोखरच अविस्मरणीय ठरला. विकासाच्या मुद्द्यावर एकत्र येत या भागाचा सर्वांगीण कायापालट करण्याचा निर्धार यावेळी दिसून आला. हा दौरा म्हणजे विजयाकडे टाकलेले पहिले ठाम पाऊल आहे. माता भगिनींचा प्रचंड उत्साह आणि ठाम पाठिंबा मेघाताई भागवत यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा असल्याचे स्पष्टपणे जाणवत होते.
आज इंदोरी गावामध्ये प्रचार करत असताना सर्वप्रथम आपले स राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार आणि मावळच्या लाडक्या रूपलेखाताई ढोरे यांच्या स्मृतीला अभिवादन करून त्यांना पुष्प आणि हार अर्पण करून आज या इंदोरी गावामध्ये प्रचाराची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आज इंदोरी गावामध्ये प्रचार करत असताना मी या इंदोरीची सून म्हणून इथं ओळखली जाते. प्रत्येकाच्या घरी औक्षण करून खूप आनंदाने स्वागत केलं जातं आहे माझं आणि खूप शुभेच्छा दिल्या जातात ते. त्याबद्दल सर्व माझ्या इंदोरी ग्रामस्थांचे सर्व
अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये हा प्रचार आलेला आहे. कसा तुम्ही पायाला भिंगरी लावत हा संपूर्ण प्रचार केलेला आहे? काय तुमच्या भावना मतदारांपर्यंत पोहोचलेल्या आहे? काय मुद्दे घेऊन तुम्ही उतरणार?
खरं तर पहिल्यापासून प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीने सर्व कार्यक्रम सर्वांशी ब ओळख तर आहेच, पण ज्यावेळेस विजन आमचं होतं की मावळ तालुक्यात सर्वांगीण विकास करायचा, मावळ तालुक्यातील सर्व घटकांचा विकास करायचा, तसंच प्रत्येक शेतकऱ्याची, महिलांची, युवकांची समस्या जा करण्यासाठी ह्या आमचं विजन आहे. आणि आज अजून बरेच काही आहे की खेळाडूंना खेळाडू वृत्ती होण्यासाठी आपण ग्राउंड तयार करतो आहे, गोवंश सेवेसाठी पहिली गोसेवा ॲम्ब्युलन्स तयार करण्याचा आमचा मानस आहे. तसंच महिलांच्या आरोग्याचा प्रश्न पाहता महिलांसाठी सुसज्ज असं प्रसूतिगृह करण्याचा आमचा उद्देश असणार आहे.
आता पाहिलं गेलं तर मावळ तालुका हा पावसासाठी प्रसिद्ध आहे. आपल्या तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, मात्र आजही महिलांच्या डोक्यावर हंडा आहे, तो कसा उतरवणार?
प्रत्येक गावात जलजीवन योजना तर सुरू आहे, पण ती पूर्णतः पूर्णतः चालू नाही आहे. ती चालू करण्याचा नक्की आम्ही प्रयत्न करणार आहे.
ॲडव्होकेट नेहा राकेश शिंदे. मेघाताईंनी आपल्या इंदोरीमध्ये बरेच कार्यक्रम केलेले आहेत आणि त्या कार्यक्रमाला बऱ्याच लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि जो कार्यक्रम आजपर्यंत कोणत्याही गावात केलेला नाही असे कार्यक्रम मेघाताईंनी आपल्या इंदोरी गावात केलेले आहेत. तसेच जे बरेच कार्यक्रम आहेत, म्हणजे लहान पोरांचे क्रीडांगण लागते, मॅचेस किंवा जे पटांगण आजपर्यंत कोणीही तयार केलं नव्हतं ते पटांगण म्हणजे जे प पहिलवानाचं पटांगण आहे ते मेघाताईंनी केलेलं आहे आणि लहान मुलांनाही त्याच्यात प्रोत्साहन दिलेलं आहे. शिवाय त्याच्यात मुलींनाही प्रोत्साहन दिलेलं आहे, मुलींनाही त्याच्यात म्हणजे बरेच पुढे येण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यामुळं मेघाताईंना वोट करा आणि मेघाताईंना निवडून आणा, एवढीच माझी विनंती असते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.